पुढची बातमी आहे गिरीश महाजनांच्या वक्तव्यासंदर्भातली. गिरीश महाजनांच्या वक्तव्याचा ठाकरेंकडून आता चांगला समाचार घेण्यात येतोय. Shivsena जमिनीचा दोस्तच असल्याचं ठाकरे म्हणालेले आहेत. आपल्या मुलाखतीमधून ठाकरेंनी वक्तव्य केलंय. सोबतच हे लोक Shivsena संपवू शकत नाहीत असं सुद्धा ठाकरे म्हणतायत. महाजनांनी शिवसेनेला जमीनदोस्त करण्याची भाषा केली होती आणि त्यांच्या याच भाषेला आज ठाकरेंनी उत्तर दिलं.
ही पोटदुखी अनेकदा अशा पद्धतीनं बाहेर येते. जसं गिरीश महाजनसारखे मंत्री आहेत भाजपचे, ते सातत्यानं त्यांचं एक वक्तव्य असतं की मी Shivsena जमीनदोस्त करेन.
Shivsena जमिनीचा दोस्तच आहे, म्हणून तर Shivsena तुम्ही संपू शकत नाहीत, कारण आमचे पाय जमिनीवरती आहेत आणि मुळं जमिनीच्या खाली गेलेत, त्याच्यामुळे आम्ही जमिनीचे दोस्तच आहोत.
हां हां.
तुम्ही जमिनीचे शत्रू आहात म्हणून तुम्ही मुंबईसह सगळी जमीन ही तुमच्या मित्राच्या घशात घालताय. तुम्ही जमीन शत्रू आहात, आम्ही जमीन दोस्ती करणारे दोस्त आहोत.